आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला.
चारही उमेदवार प्रत्येक भागातून असल्यामुळे प्रत्येक भागातून प्रतिसाद चांगला मिळत आहे. आणि काल परवा दिवशी आणि ज्या दिवसापासून आमचं होम टर्म चालू आहे त्या दिवसापासून ते आतापर्यंत प्रत्येक नागरिकांनी आदेश व्हायला लागलेत की भाजपलाच मतदान करणार आम्ही, पॅनल टू पॅनल. आणि चारही उमेदवार चांगले असल्यामुळे आमच्या भागातून आमचा उमेदवार आहे, त्यांच्या भागातूनही उमेदवार आहे असल्यामुळे ना प्रत्येक भागाचा विकास होण्यासाठी उमेदवार पक्षांनी निर्णय घेतल्यामुळे सगळे आमदार, पक्षाचे जे ज्येष्ठ लोक आहेत सगळ्यांनी आमच्या सोबत आहेत आणि माता भगिनी पण आमच्या सोबत आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे सगळे लोक म्हणतात की आम्ही 100% भाजपलाच मतदान करणार, कुठल्याही अफवाला आम्ही विश्वास घेणार नाही किंवा कोणाचाही बोलण्यावरनं क्रॉस वोटिंग करणार नाही, पॅनल टू पॅनल मतदान करणार, असं लोकांचे प्रतिसाद आणि नागरिकांचे प्रतिसाद आहे.
आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांच्या सभेला आम्ही दत्तनगरमधील दाजी गणपतीचा आशीर्वाद घेऊन तिथं आरती करून आम्ही प्रचंड उत्साहात सभेला आम्ही जातोय. अनेक भागातून, सगळ्या भागातून आज आमचे लाडकी बहीण, माता भगिनी आमच्या सोबत आहेत, अनेक कार्यकर्ते आमच्या सोबत आहेत. या भागातून प्रभाग 9 मधून 50 ते 60 पदाधिकारी कार्यकर्ते इच्छुक होते. जे इच्छुक होते ते सगळे पदाधिकारी कार्यकर्ते त्यांचा आशीर्वाद घेऊन आणि आमच्या सोबत गेले अनेक दिवसापासून ते आमच्या सोबत प्रत्येक भागात काम करत आहेत. अनेक कार्यकर्ते ज्यांची त्यांची यंत्रणा लागलेली आहे, बूथ वाईज यंत्रणा लागलेली आहे. सगळ्या भागातून प्रचंड उत्साह आहे. 90% भाग आम्ही लोकांपर्यंत पोहोचलोय घरोघरी. त्यामुळे आम्हाला निश्चित खात्री आहे की आम्ही जिथे जिथे जाल तिथे तिथे आम्ही तुम्हाला पॅनल टू पॅनल मतदान करणार आहे. साहेब, तुम्ही चिंता करू नका, असं आम्हाला त्या लोकांमधून आम्हाला आश्वासन देत आहेत. या भागाचे एक कर्तव्यदक्ष आमदार जे सोलापूरचा विजन डोळ्यासमोर ठेवून जे काम करत आहेत, आदरणीय देवेंद्रदादा कोठे साहेब, उत्तरचे आमदार आदरणीय देशमुख मालक यांचे जो विकास प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्या शहर मध्यमध्ये म्हणजे आमच्या प्रभाग 9 मध्ये झालेला आहे. कालची कर्णिक नगरची सभा आदरणीय पालकमंत्री साहेब आणि देवेंद्रदादा आमदार कोठे साहेबांनी जो लोकांना त्या भागातील कर्णिक नगर, पद्मानगर, स्वातंत्र्य सैनिक त्या भागातील जे अनेक वर्षापासून जो बिटूचा विषय होता, जे घर त्यांच्या नावावर झाले नाहीत, ते आदरणीय देवेंद्रदादा कोठे साहेबांनी बावनकुळे साहेबांना फोन करून लोकांना ऐकू घातलं की बावनकुळे साहेबांनी त्यात विशेष लक्ष देऊन 3 ते 4 महिन्यात ते सुद्धा विषय निकाली काढणार आहेत. त्यामुळे त्या भागातील नागरिकांचा कालपासून आम्हाला फोन यायचं चालू झाला की तुम्ही तुम्हाला काही चिंता करू नका, ह्या भागात तुम्ही आता यायची गरज नाही, आम्ही सगळेजण आम्ही तुमच्या सोबत आहोत, भाजप पक्षाच्या सोबत आहोत, असं त्यांनी आश्वासन दिलंय. मला निश्चित खात्री आहे की आमचे सर्व असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी, भाजपचे श्रेष्ठ ज्येष्ठ नेते आणि आमच्या लाडकी बहीण आणि माता भगिनींच्या आशीर्वादाने आम्ही निश्चितच आमचं पॅनल टू पॅनल विजय होणार असं आम्हाला खात्री वाटतो. धन्यवाद.
प्रतिसाद तर खूप चांगला मिळाला. त्यांनी जे सांगितलं, ज्या कामाबद्दल त्यांनी सांगितलं आहे ते त्यांनी 100% असं मनावर घेऊन करणार आहेत अशी त्यांनी घोषणा दिली काल आणि 100% त्यांनी हे करणारच हे आम्हाला त्यांच्यावर विश्वासच आहे. आणि आज आम्ही त्या देवेंद्र दादा फडणवीस साहेबांच्या आज सभेला चाललो आहोत. सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन, गणपतीचा आशीर्वाद घेऊन, सगळ्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही निघलो आहोत आणि 100% आम्ही पॅनल टू पॅनल मतदान मागितलं आहे. सगळ्या बहिणी आमच्या लाडक्या आमच्या सोबत आहेत आणि त्यांनी आम्हाला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे.